भीमानं खोरं मारलेलं कुठं आहे?
काळूबाईच्या मागे.
काळूबाईच्या देवळा मागं. मी आज तुम्हाला अशा देवस्थानाचं दर्शन घडवून देणार आहे जिथला डोंगर संपूर्ण सोन्याचा होता. तर चांगभलं मंडळी, मी कौस्तुभ आणि Tirthatan च्या जागर आदिशक्तीच्या या विशेष मालिकेतील दुसऱ्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण दर्शन घेणार आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधनच्या सोनजाई काळूबाई देवस्थानाचं. नवनाथ भक्तिसारानुसार मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ हे जेव्हा या डोंगरावरती आले तेव्हा त्यांनी हा संपूर्ण डोंगर सोन्याचा केला होता आणि त्याच्या संरक्षणासाठी एका देवीची स्थापना करण्यात आली आणि तिला आज सोनजाई या नावाने ओळखलं जातं. इथंच काळूबाई आणि नवलाई मातेचं मंदिर आहे आणि त्याच्या मागं भीमानं खोरं मारलेली जागा आहे. तर याची कथा अशी, भीमाला काळूबाई मंदिरामागून कृष्णा नदी ही प्रवाहित करायची होती, पण काळूबाईनं त्यासाठी नकार दिला. तेव्हा भीमाला काळूबाईनं अट घातली की सूर्य उगवण्याच्या आधी तू हे काम पूर्ण कर. तेव्हा भीमाने हातामध्ये खोरं घेतलं, पण तोपर्यंत काळूबाईनं आपल्या चमत्कारिक शक्तीनं दिवस हा उगवून दिला आणि स्वतः कोंबडं होऊन आरवली आणि भीमानं एकच खोरं मारलं आणि तोपर्यंत दिवस उजाडला आणि त्याचं चिन्ह आज देखील या डोंगरामध्ये. अशा वैशिष्ट्यपूर्ण सोनजाई काळूबाई देवस्थानच्या दर्शनाला तुम्ही बावधनमध्ये एकदा नक्की या. तुर्तास तर इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशा नवीन देवस्थानी. तोपर्यंत सोनजाई काळूबाईचं चांगभलं.